हॅलो, ओम नमः शिवाय पब्लिक. आणि मी आज व्हिडिओ बनवला आहे, माझ्याकडे कुणीतरी खास व्यक्ती आलेली आहे आणि दरवेळेस ती व्यक्ती माझ्या येण्यावर व्हिडिओ बनवते, पण पहिल्यांदा मी तिच्या येण्यावर व्हिडिओ बनवते आणि ते बघण्यासाठी इकडे मी तुम्हाला भेटवते म्हणजे खास माझ्या बेस्ट फ्रेंडला. तर come. Hello, this is my best friend, she is coming. तर तू कुठं आली आहे मला एकदा सांगते का?
मी आलेली आहे संभाजीनगरला आणि स्पेशली माझ्या बेस्टीला भेटायला आलेली आहे, कारण ती खूप दिवसापासून फोर्स करत होती, ये आपले खूप दिवस झालं व्हिडिओज नाही आहेत, रील्स नाही आहेत, यूट्यूबला पण मी चॅनल ओपन केलेलं आहे, यूट्यूबला पण मला व्हिडिओ करायचा आहे. तर मी वेळात वेळ काढून खूप घाई माझ्या मागं असते घरी, तरी सुद्धा मी फक्त आणि फक्त बेस्ट फ्रेंडसाठी आलेले आहे संभाजीनगरला.
माझ्यासाठी
तर तिने पण हे न्यू चॅनल ओपन केलेलं आहे यूट्यूबचं आणि आम्हाला तर सगळ्यांचा भरपूर सपोर्ट आहे आणि या चॅनलला पण नेहमी सपोर्ट राहू द्या आणि लवकरच हे चॅनल मॉनिटाईज झालं पाहिजे, वॉच टाईम कंप्लीट झालं पाहिजे, सबस्क्रायबर 1000 झाले पाहिजे.
नक्कीच राहू द्यायचा.
आणखी 100 झालेले नाही आहेत, त्यामुळे पटापट लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघत जा, लाईक करा, शेअर करा आणि घंटा वाजवायला विसरू नका.
कमेंट चांगले करा, येस. आणि अजून एक स्पेशल, अजून एक येस, आणि अजून एक व्यक्ती आहे, ती व्यक्ती या व्यक्तीपेक्षाही जास्त खास आहे आणि ती तुम्हाला भेटवते, त्याच्यासाठी इकडे फॉलो करा.
म्हणजेच बेल आयकॉन हा.
ढाणटणे. आणि ये आहेत माझी बेस्ट बेस्ट फ्रेंड, म्हणजे ती तिची आई, म्हणजे माझी पण आई असं तुम्ही बिंदास समजू शकता, कारण की भरपूर लोकांचा असा प्रश्न आहे की आम्ही जुळ्या बहिणी आहे. तर काकू मला खरं सांगा, आम्ही जुळ्या बहिणी आहोत का?
मी पण येणार आहे, मी पण येणार आहे, मी पण येणार आहे.
<laughs> बघा आता तुम्ही मला सांगा की आम्ही खरंच जुळ्या बहिणी वाटतो का?
वाटायलात का खरंच? कारण खरंच कमेंट मध्ये सांगा, भरपूर लोक तर म्हणतात, पण युट्यूबर्स पण म्हणतात का, युट्यूबवरचे जे आहेत तर त्यांनी नक्की सांगा.
सगळ्या लोकांचं असं म्हणणं आहे, सगळे तर हा, की तुम्ही सांगा की खरंच आम्ही जुळे आहेत का, आणि काकू तुम्ही सांगा खरंच आम्ही जुळे आहेत का?
तसंच समजायचं आता, तसंच समजा म्हणते मम्मी पण, तर तुम्ही पण सगळे तसंच समजून जा.
मग समजायचं हा की आम्ही जुळे आहेत म्हणून. नक्की. येस, बाय.
चला बाय.